नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. तर माझ्यासोबत तुम्ही पाहत असाल बळीराम डोळे सर आहेत, ज्यांनी या आंदोलनाचं सगळ्यांचं नेतृत्व स्वीकारून मुलांना न्याय देण्याचं काम केलं. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जो मुद्दा होता जवळपास 3-4, आता चौथा आठवडा आपला आहे, जो याच्यामध्ये आपण सगळेजणच तुम्ही सक्रिय होता. मुद्दा असा होता की IBPS आणि MPSC ह्या दोन्ही परीक्षा ओव्हरलॅप होत्या आणि सुरुवातीपासून आपण ते धरून ठेवलेलं होतं. त्यामध्ये हे सगळे निवेदनं दिल्यानंतर त्याचं काम काहीच झालं नाही. आपण 100पेक्षा अधिक लोकांपर्यंत पोचलो. त्याची किंमत म्हणजे ते कुंडीमध्ये टाकण्यापुरतंच झालेलं आहे, म्हणजे ते डस्टबिनच भरल्यात, बाकी काही नाही झालं. आता राहिला विषय, ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सगळ्यांचे नावं मी एका तासाच्या जवळपास व्हिडिओमध्ये सगळ्यांची नावं घेऊन सांगितले. ज्या ज्या आमदार, खासदार, मंत्री यांनी सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या सगळ्यांच्या नावासहित सांगितलेलं आहे. आता मुद्दा होता की आपण ज्या 2 दिवसावर परीक्षा आली आणि काय करायचं हे सगळ्यांना एकंदरीत प्रश्न पडला. मग आम्ही जे काही सगळेजण होतो सरांकडे आलो आणि सरांच्या कानावर ऑलरेडीच हा मुद्दा आलेला होता की काय चालू आहे काय नाही, कारण हे सर इथेच असतात. विषय जेव्हा सगळा कळाल्यानंतर आम्ही सगळी एक मीटिंग झाली, दिवसभर त्याच्यावर चर्चा झाली आणि मग जो मुद्दा रास्त होता त्या मुद्द्याचं जे की ओव्हरलॅपिंगचा, ज्याच्यामध्ये नुकसान नको व्हायला आणि ॲग्रीच्या जागाच्या संदर्भात हे दोन मुद्दे घेऊन आपण समोर आलो होतो, जे की लवकरात लवकर त्याचा निर्णय लागावा. मग आपण जेव्हा आंदोलनाची सुरुवात केली तर मित्रांनो, सगळ्यात समोर जर कोणी होतं आणि मुलं ज्यांच्या नावानं समोर येत होते, हे तुम्ही सगळे कमेंटमध्ये पाहू शकता. सगळे मुलं सांगत होते की सर तुम्ही आंदोलन करा आणि त्याचं नेतृत्व बळीराम डोळे सरांना करू द्या. हे सगळ्यांनी जवळपास त्याच्यामध्ये अनेक असे शेकडो मेसेजेस आहेत आणि शेकडो कमेंट्स आहेत आपल्या व्हिडिओच्या खाली. आणि हे नेतृत्व जेव्हा आल्यानंतर सरांनी हा सगळा मुद्दा समजून घेतल्यानंतर जेव्हा याचं नेतृत्व केलं, मित्रांनो, इतक्या व्यवस्थितरित्या ही मॅनेजमेंट केलेली आहे आणि याच्यामध्ये सगळे आपले जे पोलीस अधिकारी वर्ग होता यांनीसुद्धा आपल्याला भरपूर मदत केलेली आहे. सरांचंसुद्धा त्यांनी ते मत ऐकून घेतलं आणि तो मुद्दा रास्त होता ओव्हरलॅपिंगचा. सर रस्त्यावर उतरले आणि सरांना म्हणजे त्या 2-3 दिवसामध्ये अन्नाचा एक कण न घेता रस्त्यावर थांबले. आमच्यासोबत सर एकदम फ्रंटला, असं आपण सगळे मीडियांनी सरांना कव्हर केलं, ते आपण सगळे पाहत होतो. ऊन होतं, पाणी होतं, पाऊस येत होता, तरी पण सर जागेहून हटले नाही. याच्यामध्ये एक आपल्याला एवढं समजतं मित्रांनो की अख्ख्या महाराष्ट्राला सरांवरती गर्व आहे की सरांनी आपल्यासाठी, सर्वांसाठी हा मुद्दा धरून ठेवला होता आणि त्याचं नाव जे म्हणजे की ओव्हरलॅपिंग असेल आणि मुलांचा याला न्याय मिळाला पाहिजे. याच्या अगोदरही 2-3 आंदोलन झाले, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्वांना परिचित असणारे आपले बळीराम डोळे सर. आणि आजचा मुद्दा जो आहे तो म्हणजे ॲग्रीचा. सकाळी फार निगेटिव्ह कमेंट किंवा आपल्याला बोलत फोन करून एक म्हणत होते की सर, हे आपलं आंदोलन असं झालं, तसं झालं आणि ॲग्रीच्या जागाचा GR रद्द झाला. मित्रांनो, जे काही असेल तो विषय वेगळा आहे. जो रद्द झाला त्याच्यानंतर काय विषय आहे, तर आपल्याला पुढच्या 2-1 मिनिटात, 3 मिनिटामध्ये बळीराम डोळे सर सांगतील काय विषय आहे, पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही त्याच्यामुळे निगेटिव्ह काही होऊ नका. तुम्ही ऐका सर, काय आहे तो मुद्दा सगळा एकंदरीत?
तो एक GR असा होता की ज्याच्यामुळं राज्यसेवेचा जी जाहिरात आहे त्याच्यामुळे मध्ये जर संवर्ग ॲड नसेल सुरुवातीच्या काळात तर नंतर ॲड करता येत नव्हता. जसा कृषी एक स्वतंत्र संवर्ग आहे, तो ॲड करता येणार नाही असं त्या GRमुळे ती अडचण निर्माण झाली होती. पण सकाळी लोकसत्ताला बातमी आली, आम्हाला याच्या अगोदर कल्पना होती की असं होणार आहे.
हो, बरं,
लोकसत्ताला बातमी आली की जाहिरात पाठीमागं पाठवलेली आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला की आता कसं. तर आम्ही सकाळपासून सगळ्यांना शांत राहण्याचं आवाहन करत होतो की तो GR रद्द होईल. त्यानंतर आम्ही गॅटच्या संपर्कात होतो, काही वरिष्ठही वरिष्ठांच्या संपर्कात होते आणि त्याच्या माध्यमातून तो GR रद्द झालेला आता मेसेज आला. त्याचा आता फायदा असा झाला, हे तर कृषीपुरतं झालं, पण जे संवर्ग आता ॲड नाही आहेत की ज्या संवर्गाची जाहिरात आली नाही त्या संवर्गाच्या जाहिराती येण्याचा मार्ग खुला झाला.
त्या पण ॲड होतील याच्यामध्ये.
आता ते कशा पाठवतात काय ते सरकार आणि आयोग तो पुढचा भाग झाला, पण सगळ्या मुलांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आता ते ॲड होऊ शकतो संवर्ग.
ओके, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हे जाहिरात आणि जागा ॲड होतील आणि ज्या संवर्गाच्या आल्या नाही त्याच्या पण येतील.
100% होतील, त्याच्या पण येऊ शकतात. तोही संवर्ग आता ॲड करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
ओके
त्याच्यामुळं हा खरं तर तांत्रिक गोष्ट होती. आयोगाने खूप एक तर उशीर लावला या सगळ्या गोष्टीला. आधीही सांगू शकत होते पाठपुरावा करून की हा रद्द करावा, पण हे सगळं घडलं, आंदोलनं करावं लागले सगळे. शेवटी विद्यार्थ्यांना रस्त्याची लढाई म्हणून स्वतःनी स्वतःला न्याय मिळवून घेण्याची वेळ आली होती, ते झाली. हे विद्यार्थ्यांच्या संयुक्तिक लढ्याला यश आलं. पण आजच्या GRमुळं जे सकाळपासून संभ्रमाचं वातावरण होतं हे दूर झालं.
ओके, धन्यवाद सर.
येस,
आता विषय तोच आहे की सर म्हटले की रस्त्यावरची लढाई. मित्रांनो, काय होतं की सगळे म्हणतो की तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, पण समोर यायला कोणी नसते. तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे. आम्ही जवळपास जी मीटिंग झाली त्याच्यानंतर सर्वात समोर असणारे एक नेतृत्व होतं ते म्हणजे बळीराम डोळे सर. मी जवळपास जे काही आपले GDC IAS अकॅडमीला, आपल्या यूट्यूब चॅनलला जे जे पाहणारे लोक आहेत, जे जे आम्हाला ओळखणारे लोक आहेत, त्या सर्वांतर्फे मी सरांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. म्हणजे सरांनी रस्त्यावर स्वतःच्या, आणि तुम्हाला माहिती नाही, मला ते नंतर कळालं की सरांची तब्येत पण ठीक नाही. त्यांना ऑलरेडीच म्हणजे अनेक थोडासा इश्यू होता एका गोष्टीचा, तर ते सगळं कव्हर करत सरांनी तिथं रस्त्यावर येऊन आपल्यासाठी थांबलेत. आणि परत जेव्हा आंदोलन झालं त्याच्यानंतर त्यांना गळ्याचा वगैरे थोडंसं मग हे झालं, साहजिकच आहे, बोलावं लागतं सर्वांसोबत, तरी पण मुलांना न्याय देण्याचं काम केलं, त्याच्याबद्दल मी परत एकदा सर तुमचे धन्यवाद. आणि असंच भविष्यामध्ये तुम्ही मुलांच्या सोबत उभं राहावं, आम्ही सगळेजण.
नक्कीच.
तर मित्रांनो, आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर नेहमी असणारे आपले लाडके बळीराम डोळे सर. तर येणाऱ्या काळामध्ये काय काय आहे ते आपण तुमच्या लक्षातच येईल. धन्यवाद.
धन्यवाद.